नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्राप्तिकर कायद्यातील ज्या काही फौजदारी स्वरूपाचे गुन्हे घोषित केले होते त्या संदर्भात कंपाऊंडिंग करण्याची नुकतीच घोषणा केली आहे. त्यामुळं आता हे सर्व गुन्हे दंडनीय होणार आहेत, हा एक महत्त्वाचा भाग. या संदर्भात जे काही निर्णय झालेत त्या निर्णयासंदर्भात आपण चर्चा करूया. कंपाऊंडिंग म्हणजे काय असं अनेक जण विचारतात. कंपाऊंडिंग म्हणजे तडजोड. फौजदारी गुन्ह्याचे तडजोडीकरण करणं हा प्राप्तिकर कायद्याअंतर्गत उपलब्ध असणारा एक मोठा पर्याय आहे. जर करदात्याने सदर कायद्याचा भंग, गंभीर भंग केला तर त्यावर फौजदारी खटला चालवला जातो किंवा त्याच्या अभ्यासाची कार्यवाही सुरू केली जाते. सामान्यतः जेव्हा चूककर्त्याला म्हणजे डिफॉल्टरला गंभीर त्रुटीसाठी कारणे दाखवा अशी नोटीस पण प्राप्त होते, तेव्हा चूककर्ता आधी तडजोड अर्ज दा दाखल करणं निवडू शकतो किंवा ते नंतरही शक्य असू शकते. सबब या प्रक्रियेच्या सरलीकरण आणि तर्कसंगतीकरणासंदर्भात अर्थमंत्र्यांच्या अर्थसंकल्पीय घोषणेच्या अनुषंगानं केंद्रीय प्रत्यक्ष कर समितीने प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत उद्धृत केलेल्या फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्याच्या तडजोडीसाठी जुनी असलेली सर्व मार्गदर्शक तत्व आता रद्द केली आहेत आणि त्या बदल्यात सुधारित मार्गदर्शक तत्व सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जारी केलेले आहेत. आता आपण विचाराल यात काय मोठे बदल आहेत, तर नवीन बदलासंदर्भात नवीन मार्गदर्शक तत्व जी दाखल केली आहेत किंवा जी घोषित केली आहेत त्याचं लगेच प प्रलंबित आणि नवीन अर्जांना पण ते लागू होणार आहेत. सद्य मार्गदर्शक तत्वातील क्लिष्टता दूर करणं, तडजोड प्रक्रिया सुलभ करणं, तडजोड प्रक्रियेचे शुल्क कमी करणं, फौजदारी गुन्ह्याचे वर्गीकरण काढून टाकणं, अर्ज दाखल करण्याच्या प्रसंगी कमाल कालमर्यादा काढून टाकणं, दोष दुरुस्त केल्यावर नवीन अर्ज करण्याची परवानगी देणं अशी नवीन मार्गदर्शक तत्वे सरलीकृत केली गेलेली आहे. दोन वर्षाच्या आतील शिक्षेसाठी ही तडजोड आता सर्रास मान्य करण्यात आलेली आहे. पूर्वीच्या मार्गदर्शक तत्वानुसार परवानगी नसणाऱ्या कायद्याच्या कलम दोनशे पंच्याहत्तर ए आणि दोनशे शहात्तर बी नुसार फौजदारी गुन्ह्यांना तडजोडीची परवानगी देणं, तक्रार दाखल केल्याच्या तारखेपासून तीन वर्षाच्या आत दाखल करण्याची सदमर्यादा काढून टाकण्यात आलेली आहे.
अशा अर्ज दाखल करणाऱ्या मुख्य आरोपीचा अडसर ठरणाऱ्या अटी अशा पद्धतीने दूर करण्यात आल्या आहेत. मुख्य आरोपीचे तसेच कोणत्याही किंवा सर्व सह आरोपींचे गुन्हे मुख्य आरोपी किंवा सह आरोपींपैकी कोणीही सुधारित मार्गदर्शक तत्वानुसार संबंधित तडजोड शुल्क भरून मिटवले जाऊ शकतात असे स्पष्ट करण्यात आलं आहे. थोडक्यात, प्राप्तिकर कायद्यात असणाऱ्या फौजदारी गुन्ह्यात होणारी शिक्षा आता पैशाच्या रूपाने दंड देऊन तडजोड करण्याचा पर्याय सुलभ केल्याने व्यवसाय सुलभतेने चालवण्यास फार मोठी मदत होणार आहे. करदात्याचे शिक्षेचे भय मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. तडजोड शुल्क विलंबाने भरणा केल्यावर आकारले जाणारे व्याज रद्द करून तडजोड शुल्क देखील तर्कसंगत करण्यात आलेलं आहे. विविध फौजदारी गुन्ह्यासाठी दर पण कमी केलेले आहेत. पूर्वी टी डी एस डिफॉल्टसाठी असणारे दोन टक्के, तीन टक्के, पाच टक्के असणारे दर आता दीड टक्क्यापर्यंत कमी करण्यात आलेले आहेत. प्राप्तिकर विवरणपत्र न भरल्यास तडजोड शुल्क मोजण्याचा महिना आणि आधार सुलभ करण्यात आला आहे. इतर सरलीकरण उपायांमध्ये सह आरोपींकडून वेगळे तडजोड शुल्क घेणे हा मार्ग काढून टाकण्याचा महत्त्वाचा समावेश आहे. सुधारित मार्गदर्शक तत्व हे अनुपालन सुलभतेला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने कार्यपद्धती सुलभ करण्याच्या दिशेने एक अतिरिक्त पाऊल आहे, यात शंका नाही. असे असले तरी करदात्याने काही अटींचे पालन करणे आवश्यक मानले गेले आहे आणि त्यांना विशिष्ट अटींना मान्यता देणे गरजेचे ठरलं आहे. जुन्या केसेससाठी अधिक फायदेशीर. सुधारित मार्गदर्शक तत्त्वे जारी केल्याच्या तारखेनंतर दाखल झालेल्या किंवा यापूर्वी दाखल केलेल्या परंतु निकाली काढल्या गेलेल्या नसलेल्या सर्व अर्जांवर ते म्युटाटिस म्युटंडिस लागू होतील. या मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्याच्या तारखेपर्यंत प्रलंबित असलेल्या अर्जासाठी तर तडजोड शुल्क आता आधीच निर्धारित केले गेले असेल आणि सूचित केले गेले नसेल किंवा सूचित केले गेले असेल परंतु पूर्ण भरले नसेल तर तडजोड शुल्क आता नवीन मार्गदर्शक तत्वानुसार कमी असेल तर पुन्हा निर्धारित केले जाणार आहे. मागील तर मार्गदर्शक तत्वानुसार निर्धारित केलेले तडजोड शुल्क आधीच अदा केले असल्यास इतर देय रकमेसाठी कोणताही परतावा किंवा समायोजन देखील करता येणार नाही असे स्पष्ट करण्यात आलं आहे. एक कलमाच्या तडजोडीसाठी रुपये पंचवीस हजार तर अनेक कलमासाठी तडजोड करायचा असेल तर पन्नास हजार असे परत न मिळणारे शुल्क ठरवण्यात आलेले आहे. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.